पंच्याहत्तर, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकोणचाळीस, तीस, तीस एक.
म्हणतात.
शेतकऱ्याचा पैसा काढला, तो लाडक्या बहिणीला वाटला. विमा आमचा अजून भेटायचाच आहे, नुकसान भरपाई भेटायचीच आहे.
मग आता हंगाम कसा म्हणतात सोयाबीनचा तुमच्यासाठी?
हंगाम काहीच नाही, एकरी दोन आणि तीन क्विंटलचा हंगाम असं झालेले.
कंडिशन आहे की त्याला कापूस वेचायला पैसा नाही म्हणून तो सोयाबीन आणून राहिला विकायला.
नमस्कार, आता आपण अकोला बाजार समितीमध्ये आहोत. अकोला बाजार समितीमध्ये आता सध्या सोयाबीन, तूर, त्यानंतर हरभरा आणि ज्वारीचे लिलाव चालू आहेत. तर मग नेमकं या मालाला काय भाव मिळतोय आज अकोला बाजार समितीत, तसंच शेतकऱ्यांचं मिळालेल्या भावावर काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
पस्तीसशे, पन्नास, छत्तीस, पन्नास, सदोतीस, पन्नास, अडतीस, पाच, पन्नास, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकोणचाळीस, तीस, तीस एक, तीस दोन भेकू भाऊ, एकोणचाळीस, हा एकोणचाळीसशे, पाच, दहा, पन्नास, पं पंचावन्न, पंच्याण्णव, चार हजार, चार हजार, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी एक, पंच्याऐंशी दोन, बाय तिची.
काय नाव तुमचं?
महादेव रमेश चव्हाण.
बरं, किती सोयाबीन आणलं होतं?
सोयाबीन आणलं तुम्ही बावीस कट्टे,
काय भाव मिळाला?
चार हजार पंच्याऐंशी.
काय आहे का समाधानकारक?
नाही, समाधानकारक तर नाही.
किती भाव पाहिजे होता?
पाच ते सहा हजार रुपयाचा भाव पाहिजे.
मग आता हंगाम कसा म्हणतात सोयाबीनचा तुमच्यासाठी?
हंगाम काहीच नाही, एकरी दोन आणि तीन क्विंटलचा हंगाम असं झालेले.
आज सोयाबीन विकायला आणलं तर एकोणचाळीसशे तीस रुपये मिळाला भाव.
एकोणचाळीसशे तीस रुपये.
तीस रुपये.
किती पोते होते?
काय पाच एकरामध्ये आठ एक आठ पोते झालेले आहेत.
पाच एकरात.
पाच एकरामध्ये.
बर, आता मोदी साहेब येऊन गेले ते अकोल्यात, ते म्हणले ते सहा हजार रुपये भाव देऊ सोयाबीनला.
कधी देतील सांगून तर पूर्ण दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले सांगून तर आलेच ना.
आता मोदी साहेब म्हणले सहा हजार देतो, पण आता एकोणचाळीसशे भाव मिळाला. हो, आता ते बोलून गेले, इलेक्शन आहे तर बोलून गेले.
एकोणचाळीसशे भाव मिळाला.
मोदी साहेब फक्त बोलतात, काहीच करत नाही आणि शेतकऱ्याबद्दल किंवा समस्येबद्दल काहीच बोलत नाही. विविध पक्षाबद्दल विरोधात बोलत राहतात, बाकी त्याचं दुसरं कोणतंच धोरण दिसून येत नाही.
अडतीसशे पाच, पन्नास, अडतीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पन्नास, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, चार हजार, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, चार हजार साठ, चार हजार साठ, साडे एक, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, चार हजार नव्वद, नव्वद, नव्वद एक, नव्वद दोन, भिकू भाऊ, तीन हजार,
क्वालिटी कशी सध्या आपल्या इकडे सोयाबीन? सगळे असेच त्याच्यामध्ये होतात का लिलाव? अच्छा. तो तो कास्तकार इथं उपलब्ध. वर काय गेलं म्हटलं?
तीन हजार,
प्लांट प्लांट पण
तीन, तीन हजार, पस्तीसशे,
देखता देखता हाथ डाल के बता ना।
पस्तीसशे,
मिलचे भावात उठले आता ना?
पस्तीसशे, पन्नास, छत्तीस, पन्नास, सदोतीस, पन्नास, अडतीस, पाच, पन्नास, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकोणचाळीस, तीस, तीस एक, तीस दोन, भिकू भाऊ, एकोणचाळीस, हा, एकोणचाळीसशे, पाच, दहा, पन्नास, पं पंचावन्न, पंच्याण्णव, चार हजार, चार हजार, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, चार हजार पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी एक, पंच्याऐंशी दोन, बाय तिची, अडतीसशे, अडतीस, पाच, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पन्नास, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, चार हजार, चार हजार, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चार हजार तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, नव्वद एक, नव्वद दोन, माहिती, चार हजार नव्वद, अडतीसशे, अडतीस, अडतीसशे,
चौवेचाळीस. आता एका पावत आहे का याचे? आता लिलाव झाला की पावती तयार होत.
इथं उभे राहिले की त्याचं समजा की हा टॉपचा माल आहे,
अडतीस, अडतीस एक, दहा,
सीड्स क्वालिटी
पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याण्णव, एकोणचाळीस, पंचवीस,
डॅमेज झाला
डैमेज ज्यादा है, है ही नहीं.
पन्नास, पंचावन्न, साठ, साठ,
यानी इतने ढेर में एक ढेर आता बस.
एखादा ढेर आहे तो चौवेचाळीस टाकला तो येईल.
सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकोणचाळीस, ऐंशी, ऐंशी एक,
मतलब इसका क्वालिटी का प्रॉब्लम है.
ज्यादा.
चार हजार, चार
तुमच्या समोरच
आणि तेच मी तेच त्यामुळेच विचारलं तुम्हाला, क्वालिटीचा आहे का एखादा लॉट याच्यामध्ये?
हजार, चार हजार एक, चार हजार दोन, एकेचाळीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एकेचाळीस, बेचाळीसशे, पाच, दहा, पंधरा,
तिथंच चालू आहे. आमची हराजी तिकून होती या साईडला. नाफेडची खरेदी चालू आहे, जिना खाली काय माल काय त्याची पाहून घ्या. पूर्ण शुद्ध दहा टक्के मच्छरवाला आहे.
बर.
वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस,
चाळणी मारून नंतर ते सोयाबीन घेणार.
चाळणीच मारतात डायरेक्ट शेतकऱ्याच्या ते चाळणीच लावली ट्रॅक्टरले.
चाळीस, बेचाळीस, चाळीस, चाळीस एक, चाळीस दोन.
गाडी प्लस हे जो डागी आहे ना, हा हा हा
हम्म हम्म
अरे सकाळी सकाळी होतीच तर
डागी माल, हा डॅमेज माल आहे. हे पहा,
हम्म हम्म
कायची सबन झालं, लेकरू येऊन राहिलं.
पूर्ण पाणी काय माल हे खरीददार बोलतच नाही त्याच्यात. म्हणजे हा प्लॅन्टवाला घेतला घेतला हे हे माल हे जे आहे ना पूर्ण डागी
हा बोलो.
पूर्ण डागी
बत्तीस,
तीस पस्तीस टक्के डागी माल आहे हा
हम्म
पूर्ण डागी.
बत्तीसशे,
हा नाफेड काय कोणीच नाही घेत, नाफेड घेतच नाही असे माल.
बत्तीस,
नाफेड रिजेक्टच करणार.
बत्तीस एक, बत्तीसशे, बत्तीस एक, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, चार हजार, चार हजार एक, चार हजार दोन.
हे माल पूर्णतः खपलं.
काय भाव मिळाला?
एक एक्केचाळीसशे पंच्याहत्तर हे सोयाबीन या मागचं त्रेचाळीसशे पंच्याहत्तर बेचाळीसशे पंच्याहत्तर मिळालं. शंभर रुपये या सोयाबीनमध्ये मला मागच्या हप्त्यापेक्षा कमी मिळाले. आणि हे शेतकऱ्याचं शे- शेतकऱ्याचं हितासाठी हे सरकार नाहीच. शेतकऱ्याला हाणून पाडणे, अतिशय दारिद्र्यात शेतकरी लोटणे, जेणेकरून तो आपला गुलामासारखा वागला पाहिजे. गुलामी स्थिती निर्माण झालेली आहे शेतकऱ्याची. त्याची वाचा जिल्ह्याचा प्रतिनिधी खासदार तेही फोडत नाही.
आधी मिळाला होता का भाव? आधी तर आता म्हणता हे सरकारमध्ये भाव मिळत नाही, आधी सरकारमध्ये होता का?
हो, तो मिळत होता ना. आम्ही आठ हजाराचं सोयाबीन चार पाच वर्षापूर्वी विकलेला.
बर.
माथेर विकायला आम्ही अकरा हजाराला.
तयार आहे.
पण आता ते हे देतात, लाडक्या बहिणीचे पैसे देतात, कापूस सोयाबीनला पाच हजार दिले, आता मोफत वीज दिली, आणखीन बरंच काही काही देऊ म्हणतात, दोन्हीकडे म्हणतात, काँग्रेस पण आणि इकडून पण.
हो, दोन्ही पण म्हणतात बरोबर, पण ते यात समाधानी तर दोन्ही पक्षाचं असं काहीच नाही ना.
मग
शेतकऱ्याबद्दल असं कोणतंच कुठं हे नाही की बाबा त्यांनी म्हटलं की दिलं म्हणून भाव. असं मोदी सरकारने तेच नाही दिलेलं तर यांनी तेच नाही दिलेलं, काहीच नाही दिलेलं.
हम्म हम्म मग आता हे सगळं
सर्वसामान्य लोकांची अशी इच्छा आहे की बाबा नाही लाडकी बहीण किंवा नाही कोणी लाडकी बहीणला पण आमचा असं विरोध म्हणून नाही, पण सर्वात महत्वाचं असं आहे आमचं की बाबा कमीत कमी त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा.
म्हणतात
शेतकऱ्याचा पैसा काढला, तो लाडक्या बहिणीला वाटला. विमा आमचा अजून भेटायचाच आहे, नुकसान भरपाई भेटायचीच आहे.
विमा मागच्या वर्षीच नाही भेटला का?
अरे तीस हजारात तीस एकराचा विमा मी भरला होता तिघसता, त्यातला एक पैसाही भेटला नाही.
परवडतं का तुम्हाला हे?
नाही का एका एकराला दीड पोत उतार आलेला आहे.
खर्च किती झाला पाच एकरात?
पाच एकरात खर्च पकडला तर एक दीड लाख रुपये, एखादा लाख तर आलाच नक्कीच.
एक लाखाला.
हो.
आणि किती क्विंटल सोयाबीन झालं?
आता पाच एकरात आठ क्विंटल सोयाबीन झालं.
चार हजार भाव मिळाला.
एकोणचाळीसशे.
एकोणचाळीस हजार. आपण चार हजार चार हजार जरी मिळाला तर किती झाले तुमचे?
हा, तीस तीस हजार रुपये, बत्तीस हजार.
खर्च झालेला आहे माझा अडीच एकर सोयाबीन होतं, सत्तावीस हजार रुपये खर्च आहे आणि बावीस कट्टे झालेला आहे.
हा,
आता किती भरते, बारा कट्टे, बारा क्विंटल भरते का साडेबारा भरते का माहिती.
बारा क्विंटल भरला समजा, भाव किती?
भाव चार हजार पंच्याऐंशी.
चार हजार पंच्याऐंशी, एक्केचाळीस. किती झाला?
ते आता मोजणं चालू आहे सध्या.
मोजणं झालं म्हणजे गणित गणित काय बसत नाही म्हणजे आमचं तर आपलं.
हो. नाही, गणित माझा असं अंदाज आहे की बारा क्विंटल भरा होते.
अच्छा, मग काय अपेक्षा काय नेमकी आपली?
आमची अपेक्षा अशी आहे की सोयाबीनला कमीत कमी सहा हजार रुपये भाव भेटायला पाहिजे.
कमीत कमी सहा हजार रुपये.
हां, तेव्हा काहीतरी ते शेतकऱ्याला परवडणार.
तर लॉस किती आपला?
लॉस काय आता सत्तर ऐंशी हजार रुपये लॉस. आता आमचं सोयाबीन एकोणचाळीसशे रुपये क्विंटल आणि त्यांची बॅग घ्यायला गेलं तर तीन
सत्तर हजार. हा,
चार
हजार रुपये चार हजार रुपये बॅग तीस किलोची.
पण आता हे सगळं सरकार म्हणतंय, विरोधक म्हणतायत की आम्ही पैसे देतो लाडक्या बहिणीचे, मोफत वीज देतो.
काय कामाचे हो?
अ, कुठं आहे, कुठं काय देऊ राहिले? त्या लाडक्या बहिणीचे पैसे दिले आज, जनतेचाच पैसा जनतेला वापस दिला.
पंधराशे देतात आणि हे भावात काहीच नाही.
तुमचं नाव काय?
अनिरुद्ध चतरकर.
तुम्ही आणलं होतं सोयाबीन, काय भाव गेलं?
हो, ते दिलं चार हजारानं.
चार हजारांच गेलं
हा, बॅगीचा भाव चार हजार.
बियाण्याचा.
हो,
आता मोदी साहेब म्हणलं सहा हजार रुपये भाव देऊ आम्ही सोयाबीनला,
आम्हाला मोदीचं सरकार नाही पाहिजे, खाली महाराष्ट्रात महाविकास आघाडीच पाहिजे.
पण मग आता ते पण असं काही म्हणत नाही ना की आम्ही चांगला भाव देऊ. महाविकास आघाडी पण म्हणते की भाजपवाले म्हणले की आम्ही लाडक्या बहिणीचे एकवीसशे देऊ, ते म्हणतात आम्ही लाडक्या बहिणीला तीन हजार देऊ, आम्ही कर्जमाफी देऊ.
हे ते लाडक्या बहिणीचे पैसेच नाहीत पाहिजे ना, भाववारी द्या ना कास्तकार.
पण आपल्या भावावर कोण बोलतंय सध्या?
महाविकास आघाडीनं भाव दिला पहिले
अच्छा,
उद्धव ठाकरेंचं कर्जच माफ केलं ना हो.
बारा हजार रुपये सोयाबीन गेलं उद्धव ठाकरेच्या काळात.
उद्धव ठाकरेंनं कर्जच माफ केलं. आता हे फडणवीस तर सगळ्याच अं, खोटा बोलतो.
लपाटे काम आहे सारं हे.
हा, क- कर्ज माफ करतो, काहीच तर करत नाही.
तुम्हाला कापूस सोयाबीनचे पाच पाच हजार मिळाले का मागच्या वर्षाचे?
नाही.
तुम्हाला मिळाले?
नाही भेटले.
हेक्टर पाच हजार रुपये जाहीर केला होता.
हो नाही, ते भेटले.
हा
हे जे त्यानं भाव फरकाचे दिले होते ते पाच हजार रुपये भेटले.
हा हा थांबा थांबा पाच मिनिटं. हा हा
पाच हजारानं काय होते हो साहेब? हे तीन एकरातलं सोयाबीन आहे, सहा कट्टे सोयाबीन झालं, एकरी कट्ट, याचा खर्च काळ्याचा हे त्याच्यातच जाते, उरत काहीच नाही.
बरं. हम्म हम्म एवढं खराब कसं काय झालंय
हे पाण्यामुळे झालं.
ते दाखवर खाली. मग गेलं का नाही अजून, विक्री झालं का नाही?
विक्री मग घ्यायलाच तयार नाही कोणी.
तीन एकरामध्ये एवढं आहे,
सहा कट्टे झालं हे, सहा कट्ट्याचं हे सोयाबीन आपलं इकाव काय, मजुराले काय द्या आणि आपण काय घ्या.
आणायला भाडं किती लागलं आता?
याला लागले शंभर रुपये, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
हा, कोणीच घ्यायला तयार नाही.
पण घ्यायला कोणी तयार नाही, पावसामुळे सगळं नुकसान झालेलं आहे.
हो, विम्याचा विषयच नाही अजून.
विमा म्हणजे सर्वे झाला का तुमचा?
मागच्या वर्षीचाही विमा नाही भेटला आम्हाला आणि यंदाचाही सर्वे झाला पण अजून काहीच नाही.
हा,
मागच्या वर्षीचाही भेटला नाही. कुठे आहे तर काहीच नाही ना, नुकसान भरपाई नाही,
आता सोयाबीनचं नुकसान झालं होतं, त्याचा विमा काढला होता, तर मग नुकसान याचा पण मिळाला का नुकसान भरपाई?
याचाही काही मिळाला नाही.
नुकसान होऊन विमा मिळालाच नाही.
नाही.
मग आता काय, आता हे जे काही प्रचार चालू आहे बाहेर, आता निवडणुका तोंडावर आल्यात आपल्या इथल्या.
आणि हे निवडणुका प्रश्न तोंडावर असल्या तरी केवळ जात पाहून वोटिंग केल्या जाते.
काम पाहून वोटिंग केल्या जात नाही.
म्हणजे आपल्या शेतीच्या प्रश्नावर वोटिंग होतच नाही.
शेतीच्या प्रश्नावर वोटिंग होतच नाही कधीच नाही. शेतकरी ते समस्याही डोळ्यासमोर आणत नाही की आपल्याला हा भाव भेटून राहिला म्हणून आपण काहीतरी म्हणजे करारानं वागलं पाहिजे, आपल्याला जो धडा शिकून राहिला त्याला धडा आपण शिकवला पाहिजे, या मनस्थितीत शेतकरी येत नाही. आणि शेतकऱ्याचा आवाज दबका झाला.
कशामुळं?
कशामुळे तो परेशान आहे, आर्थिक दृष्टीमुळे परेशान आहे.
नाही बघा, आता सगळ्यात जास्त आता सगळ्यात जास्त मतदार शेतकरी, आमदार शेतकऱ्यांचे, खासदार शेतकऱ्यांचे, तरी प्रश्न का नाही सुटत मग?
हो, मांडतच नाही प्रश्न. आपल्या खासदारानं याच्यापूर्वी कधीच आपल्या म्हणजे संसदमध्ये हा प्रश्न मांडलेला नाही,
हम्म म्हणजे आपले प्रश्न पुढं वरपर्यंत जातच नाही.
जातच नाहीत ना, कोण मांडणार?
मग यंदा काय निवडणुकीत बसेल का फटका कापूस सोयाबीनच्या भावाचा काय कोणाला?
लोक जातीवर जातात ना, जातीवर जाऊन वोटिंग करतात, बाजूला पडतात आणि ते जात आणि वेळेवर जे भेटेल ते.
म्हणजे आपले प्रश्न बाजूला पडतात, जातीवर सगळं जातं. कसं बदलायचं मग हे?
हे तर बदलण्या गव्हर्नमेंट याच्या म्हणजे हे मोठमोठे साधू संत धर्माचा प्रचार करतात, त्यांनी याच्याबरोबर शेतकऱ्याच्या हिताचा जो हा जो प्रश्न आहे त्याचा मालाचा, त्याच्या मालाबद्दल मार्गदर्शन केलं पाहिजे, शेतकऱ्याची एकी करण्यासाठी मार्गदर्शन केलं पाहिजे.
हम्म कर्जमाफीची गरज होती का?
कर्जमाफीची गरज होती, काय कर घोषणा होतात, होत काहीच नाही.
आता आपण जर प्रचार पाहिला तर महायुती आणि महाविकास आघाडी, महायुती म्हणते आम्ही लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये करू, महाविकास आघाडी म्हणते आम्ही तीन हजार रुपये देऊ, मोफत वीज देऊ, हे म्हणतात कर्जमाफी देऊ, ते म्हणतात कर्जमाफी देऊ.
हो हो,
याची गरज आहे का आपल्याला?
आता याची गरज म्हणजे हे तर पूर्वीपासूनच म्हणून राहिले ना, पण ऍक्च्युअल नाही ना, केवळ कागदावरच आहे तर बोलण्यात आहे, बाकी काही नाही.
हम्म हम्म
प्रसिद्धी पलीकडे काही नाही, आपले प्रश्न नाही सुटणार,
मग याने आपले प्रश्न सुटणारच का? ह्या ज्या योजना ह्या ज्या योजना चालू आहेत, हे म्हणतात आम्ही हे देऊ ते देऊ,
काहीच नाही, योजनाच नाही. फक्त ते रस्ते बांधले, ते सांगता रस्त्याचं काय, लोकांच्या पोटाला भूक लागलेली आहे, त्या रस्त्याचं काय करा तुम्ही.
मग आता काय पाहिजे आपल्याला नेमकं?
शेतमालाले भाव,
बस तेवढाच
शेतमालाले भाव आणि जे जे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचे कर्ज शेतकऱ्या सरकारने भरलं पाहिजे. आणि एकदा त्यांना सुखी समृद्ध करण्यासाठी सौर ऊर्जेचा जो स्कीम काढलेली आहे ती मोफत दिली पाहिजे.
माफ केलं पाहिजे.
अर्ज दिला त्याला मोफत, आणि त्यानं हा मोफत नाही, पैसा भरावा लागतो.
आता मोफतच आहे ना? बर,
हो, आणि त्याची तर आता अशी कंडिशन आहे की त्याला कापूस वेचायला पैसा नाही म्हणून तो सोयाबीन आणून राहिला विकायला.
अच्छा, म्हणजे कापूस वेचायचा म्हणून सोयाबीन कमी भावात विकायचं.
हा, कमी भाव विकारून राहिला, त्याला मार्गच नाही ना.
हम्म हम्म
कुठलं बियाणं घ्यायचं, हरभऱ्याचं बियाणं घ्यायचं तर त्याला पैसा पाहिजे, आज त्याच्याजवळ पैसा नाही आहे,
त्यामुळे कमी भावात विक्री चालू आहे.
काही भाव नाही.
फोटो काढा त्याचा. हा, एक, पचपन, पैंतीस सौ पाँच पंचानवे, हाँ पैंतीस पंचानवे, हाँ पैंतीस सौ पंचानवे, एक सौ पंचानवे साठ, छत्तीस सौ पाँच पंचानवे, हाँ छत्तीस पंचानवे, हाँ एक दो सैंतीस, हाँ एक दो, हाँ सैंतीस पाँच पाँच, हाँ पाँच एक पाँच सैंतीस, हाँ पाँच एक पाँच बोलना क्या, हाँ पाँच एक दो पाँच.